गुड मॉर्निंग, जय श्रीराम. तुमचे सर्वांचे स्वागत आहे आपल्या एका नवीन दिवसाच्या नवीन ब्लॉगमध्ये. आणि गाईज, ज्या दिवसाची आम्ही एवढ्या दिवसापासून वाट बघवतो तो दिवस फायनली उजाडलेला आहे आणि आम्ही चाललो आहे आता एक छोट्याशा देवदर्शन ट्रिपसाठी. तर कुठे चाललो आहे ते तुम्हाला आपले भाऊ लोक सांगतील. आता एवढा तुम्ही मागचा ब्लॉग बघितला, एवढा तुम्ही सस्पेन्समध्ये राहिले, फिरायला चाललो एवढं मी सांगितलं. आता लोकेशन आहे ना ते आपल्या भाऊ लोक सांगतील. तर आता बघा मी रेडी झालो आहे बॅग बिग घेऊन आणि सर्व काल आपण तयारी करून ठेवली होती. आणि आता मी उबेर बुक केलेली, तर उबेरवाला पण येतोय बालकुम नाक्यापर्यंत. तिकडे आपले सगळे भाऊ लोक भेटतील आणि मग तिकडून आम्ही बाय कॅब जाणार आहे बँड्रा टर्मिनसला. बँड्रावरून आपली ट्रेन आहे. तर गाईज थोडा फक्त आता वेट करा 5 मिनटं, आपले भाऊ लोकच सांगतील त्यांच्या तोंडाने आपण कुठे जाणार आहेत ते. ओके, तर आता चला, आपला उबेरवाला येतोय खाली, तर उतरतो आता घराच्या खाली. आणि ये गाईज, यो हप्ताभर तुम्हाला ना थोडा अलगच प्रकारची मस्ती आणि अलगच काहीतरी बघायला भेटणार आहे या आपल्या ब्लॉगमध्ये. ज्यांनी सबस्क्राईब नसेल केलं चॅनलला पहिले सबस्क्राईब करा, नवीन जे व्ह्युअर आले असेल त्यांनी. आणि गाईज आजचा जो रुटीन असेल, जो ब्लॉग असेल, पूर्ण आमचा ट्रेन जर्नीचा ब्लॉग असेल. ट्रेनमध्ये आम्ही जी मजा मस्ती करणार आहे ती, त्याच्यानंतर आम्ही उद्या सकाळी तिकडे जो आपला डेस्टिनेशन आहे तिथे पोहोचणार आहे. समजेल तुम्हाला थोडं थोडं हळूहळू मी सांगेल तुम्हाला ब्लॉगमध्ये. तर चला कंटिन्यू राहा. आता निघतोय मी गाईज, या बघा आता आपली बॅग घेऊन उतरलोय मी खाली. उबेरवाला काय माहिती कुठे राहिला, येतोय तो आता. चला आता.
हे बघा गाईज, असा हा आपला सकाळ सकाळचा व्ह्यू एकदम भारीवाला.
प्लीज आता आलेलो आहे मी बालकुम नाक्यावरती. आपली बॅग आणि याच्यामध्ये आपल्या जेवणाचं सामान आहे, ज्या पोल्या वगैरे आहेत आणि पत्रावळ्या वगैरे घेतल्यात आहेत. आणि आपला मयूर भाई येतोय, लखन येतोय आता इकडे. मुंडी बदमाश अजून आंघोळ करतोय, त्याला 2 फोन केले तरी उठला नाही काही, एवढा आळशी येतो. तर आता चला ते लोक आल्यावरती आपण कॉफी प्यायला जाऊ. बघा आलाच.
नाही, गोव्याला चाललंय का?
यो कशाला घातले?
12 ज्योतिर्लिंग करायला चाललंय का?
काय
12 ज्योतिर्लिंग करायला चाललंय.
मोठी बॅग आहे,
आपला राहिला
काय नाही सगळी भरली, आपला काय नाही राहणार.
आपल्याला सकाळी सकाळी कॉफी लागते, तर आता कॉफी प्यायला आले मॅगडीला सकाळी सकाळी गाईज बघा.
तर बघा काही झाले आता कॉफी आमची रेडी. आता कॉफी पियायला लागलो आम्ही. आपला मुंडी बदमाश पण येतोय.
इथून आपल्याला दादरला जावं लागेल.
दादरवरून
सकाळी झाला आमचा पार्सल बिर्सल घेऊन मॅगडीमधून. का हाय का नाही सकाळ बिकाल का हाय का नाही सकाळ सकाळी मॅगडीमध्ये? हा सुधरा जरा सुधरा. आता कॅब बुक करतोय आम्ही. कॅबचे किती टाइम दाखवते?
1 तास 22 मिनिटं.
आणि ना हे बघ, ब्लॉगमध्ये अजून सांगितलं ना आपण कुठं चाललोय. आता आपला मुंडी बदमाश आल्यावर सांगायचं आपण कुठं चाललोय. सस्पेन्स आहे आपला 2 दिवसापासून.
कप दे ना का घराने होते तुला.
येतो हॅश ब्राऊन दे एक मला. Cheers. Hash brown. सकाळ सकाळी हॅश ब्राऊन खातोय आज जिम ट्रेनर. एवढा ऑइली खायला लागलाय.
माझा मुलगा पाया पडा.
पाया पडू तुझ्या. तर आता आमची आले SUV, लगेच ठेवायचं आहे.
मागच्या सीट हे करा ना.
गाडी बुक केली आम्ही. किती महागात पडले आपल्याला, 1100 रुपये घेतलेत बँड्राला सोडायचे.
त्याला लगेच हे करू दे.
पण काय भाकऱ्या खायचं फक्त.
हे उरलेलं पिशवी आम्हाला. मला पण घ्या ना ब्लॉग मध्ये.
कुठं?
जर्नी भाई लोग.
Thank you thank you भाई. शिवसेनावाला माणूस आहे.
कट्टर शिवसेना आपण. संजय दादा बघतो.
चला गणपती बाप्पा.
मोरया.
सीट बेल्ट लाव रे मुंडी, पहिल्यांदा बसले का पुढे? तर गाईज आता आम्ही निघालेलो आहे.
मुंडीची सेल्फी बघ कालची उतरलेली.
मुंडीची सेल्फी बघा ग्रुप वाले.
मुंडी मुंडी नका बोलू रे, घरातले लोक बघतात.
तर आता आपल्याला कमीत कमी इथे 1-1.5 तास लागेल पोचायला.
वाटवागला मुंडी मुंडी बोलू नका घरात.
ए ऐक ऐक, आता मी का बोलतो, ब्लॉग मध्ये आपण सांगितलं नव्हता, सस्पेन्स ठेवला होता कुठे जाणार. मी बोललो आपले भाऊ लोक सांगतील. तर आता सांगा आपण कुठे चाललोय,
अपने बाबा का बुलावा आया है, खाटू श्याम बाबा का.
कुठल्या बाबाचा? हा तर गाईज आम्ही चाललेलो आहे सालासर बालाजीला. म्हणजे मेन आम्ही चाललोय राजस्थानला. राजस्थानमध्ये सालासर बालाजीचं दर्शन घेणार आहे आपण. त्याच्यानंतर खाटूश्यामचं दर्शन घेणार आहे आणि सावरिया सेठचं पण दर्शन घेणार आहे. देवदर्शनासाठी चाललोय. ही म्हणजे अशी देवदर्शन प्लस एन्जॉयची ट्रिप आहे, पण त्याच्यामध्ये जास्त आपलं देवदर्शन असणार आहे. मेन आपण दर्शनासाठी चाललेलो आहे.
नष्ट करत आहे.
तर हे बघा असा यांचा स्नॅप बीप काढायचा चालू आहे. तिकडे उतरून करू ना नाश्ता आता आम्ही, कारण तू लेट आला. आम्ही मॅगडीला हॅश ब्राऊन आणि कॉफी बिपी पिले. लखन काय खाल्ले तोंडात एकटा एकटा?
देऊ देव म्हणजे देव.
दे देव म्हणजे द्यायचाच आहे ना, तो उतरवायचा गाडीतून डायरेक्ट येतात बालकुमला. बाबा बाबा यांनी बघ काय आणले
जाऊ
अरे ट्रेन मध्ये लागतं मला.
का? उलट्या बिलट्या होतात का तुला?
ऍसिडिटी होते.
अब
जास्त नको खाऊ, पण जीप सोलपाटाला का?
मसाज करणार आहे ना दादा? पाच हजार दुबई से जाना है.
कोई जाने के लिए दिया है, बोला है, लेकिन दोनों साइड जाम था, ट्रैफिक लगता है दोनों.
लखनचा मोबाईलचा कव्हर बघा कुठला आहे, लेडीज कव्हर घेतले. काय रे बाबा काय?
भेटत नव्हता रे कवर म्हणून.
आवडला जागला.
आवडला घेतला.
फुलपाखरूचा घ्यायचा ना आता बार्बीचा.
नको, कॉफी भाई, कॉफी भाई.
पोचलोय बांद्रा टर्मिनसला, मराठीत वांद्रा बोलतात.
बांद्रे बांद्रे, वांद्रा नाही. लात का मारते रे?
अरे ढकलतो पुढे मी.
हा हा.
ए भैया चल ना आगे. तर गाईज आता इथून आपण ना थोडासा काहीतरी खायला स्नॅक्स घेऊ आणि डायरेक्ट प्लॅटफॉर्मवरती जाऊन थांबूया, कारण अजून आपल्याला टाइम आहे. आपली ट्रेन आहे 12:15ची, वाजलेत किती तुम्हाला दाखवतो मी. आम्ही लवकरच निघालो होतो, 11:30 वाजलेत, तर अजून आपल्याकडे पाऊण तास आहे. तर चला आता आपले सगळे भाऊ लोक उतरलेत, आता आम्ही प्लॅटफॉर्मवरती जातो, रील्स वगैरे बनवतो तिकडे, जरा टाइमपास करतो जरा. चलो. आणि तुम्हाला अजून एक गोष्ट दाखवतो, आपल्या दर्शनासाठी एकदम इम्पॉर्टंट गोष्ट आहे ती. कामच आपला जाम भारी झालं या टायमाला. तर आता सबवेमध्ये आलोय, सबवेमध्ये 6 नंबरला आपली ट्रेन लागणार आहे. सगळ्यांच्या सुपरफास्ट एक्सप्रेस आहेत. या चाकवाल्या बॅगा घेतल्या सगळ्यांनी, नशीब आहे. मागच्या टायमाला मुंडी ती 1967 वाली बॅग घेऊन आलता उज्जैनला, तिकडेच फाटलेली बॅग अर्धी त्याची, व्हील बिल तुटलेले त्याचे. त्याला बोलतात नशीब. आम्ही आलो वरती, ट्रेन लागलेली आणि S7 coach बघा आमचा वरती आल्या आल्या ते बघा इथंच आहे, म्हणजे आपल्याला चालायची पण गरज नाही.
हे बघ, S7 लगेच.
इसको बोलते नसीब. हे बघा S7 coach लागलेलाच आहे. आता लगेज बिगेज ठेवू, मग आपण आपला रील्स वगैरे लगेच चालू करूया.
पाणी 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 पाणी.
ए पानी वाले इधर आओ, पूरा बॉक्स डालो.
चकना चकना चकना.
ओ चकना वाले इधर आओ.
हाँ, क्या क्या मांगता है दादा?
क्या क्या आपके पास?
ये इतना है.
हम लोग को सिर्फ कैट दो और कुछ है क्या? बाकरवड़ी बिकरवड़ी ग्रीन पीस वगैरह? हाँ मूंग दाल बस हो गया हम लोग को. Thank you, thank you दादा. आपली ट्रेन झालेली चालू. चला जय श्रीराम.
जय श्री श्याम.
धीरज टॅग कोण करेल रे?
भेटूया आता आपण हप्ताभरानंतर. बाय बाय आमची मुंबई, लव you. हेच मुंडी बदमाश गेला तिकडं वॉशरूमला. आम्ही लोकांनी त्याचे बॅग बिग खोलले आणि त्याचे चादर काढायला घेतले शेकडा केल्यासाठी.
कुठली चैन आहे?
<laughs> कॅट मिक्स केले, आता पत्ते केला लगेच. <laughs> शिव्या खाली आल्यावरती. <laughs> ते बघ ब्लँकेट आहे बघ. <laughs>
अरे शूज आहे त्याच्यात.
तू गप ना, जास्त शांत नको करू.
हे बघा, आल्यावर शिव्या घालणार आहे पीठ.
ये दे ना हँडवॉश दे, हँडवॉश दे ना.
चला ये. हॅलो, केवढा आणला
चादर बघा भारी घेतली आपण.
सांगतो त्याला, त्याची त्याला माहिती आहे.
बॅग पण माझीच आहे.
आता शेकडा गेम चालू झालेला आहे बघा. मयूर भाई पॅक झालाय पहिलेच, फुसके फुसके पत्ते आले त्याला.
बघतो परत.
तर आता आम्ही खेळतो असं टाइमपास म्हणून ना, पैशांवरती नाही केलं आम्ही, जस्ट टाइमपास. आम्ही एक एक कॉफी लावले मॅकडीची. शेकडा
किती टाकले बघ
काय घेते?
भाई, कितना बिना छिलके का बोल ना.
बचा
50 ना बिना छिलके का 30 रुपये ले ना, रॅपर तू रख.
मैं क्या रैपर क्या करूंगा?
<laughs> ती बघ ती जुलाबाची गोली ती घे मयूरसाठी.
ब्लॉगर
हा ब्लॉग निकल रहा है भाई.
वो हो जाऊंगा.
527.
पोरांनी माझ्यासाठी किटकॅट घेतले, आता मी एकटाच खाणार आहे. आणि शेकडा खेळतोय भाई मी आणि लखन सरसला, आम्ही दोघं नो पॅक आहे. हे बाकी सगळे उडले, त्यांनी रॉंग गेम दाखवले, हा उडलाय. <laughs> तर आम्ही बसतोय जेवायला आणि यांनी बघा काय आणलंय.
जादूगर बंबाटा
एक एक काढ ना गोल्डन वाली. <laughs>
आपण पिंक पिंक.
आपण पिंक वाला पोरगी आहे का, चमकी उडते तशी.
हा
ही आपल्याला चपली झाली.
नाही काय नाही
इथं बघा काही
हे काय नसेल.
ये रे इथं मागे.
फोटो काढते.
हा भाकऱ्या आणल्यात लाल चावल्याच्या आपल्या. तर बसतोय आता दुपारचं जेवण करायला काहीच. मस्त शेंगदाण्याची चटणी आणलेली तिखट तिखट. हे काय भुर्जी आणले का काय?
काय
<laughs> भुर्जी आणले.
दीड दीड खाऊ आता.
नाव नॉनव्हेज नाही खात आम्ही, व्हेज खातोय. हे बघा ही मुगाची भाजी आहे, मूग आहे ना रे, मुगाची भाजी.
हा
आणि लखन भाईनी कुठली भाजी आणली रे? मिक्स भाजी आणली, फ्लॉवर बटाटा आणि वाटाणा मिक्स भाजी आणले. आणि शेंगदाण्याच्या पोळ्या आम्ही थोड्या वेळाने खाणार. घरी याला टावेल नाही भेटत आणि इथं टिश्यूने हात पुसते बघा.
लाईक वाढले आमची.
लायकी वाढले बोलते. हा कुठे चालले पिशवी भरून पेपर द्यायला?
भाकऱ्या ठेवल्यात आपण.
तर आता घेतो आम्ही जेवून. ओडकेवाल्यांसारख्या चार चार भाकऱ्या घेतल्यात प्रत्येकाने जेवायसाठी.
चम्मच दे रे, चम्मच दे. चम्मच दे ना, पोळ्या टाकायला पाहिजे.
चम्मच आणले बघ, चम्मच त्या पिशवीमध्ये आहे बघ, याच्या नाही बघ.
काढला काढला ना, दोन काढलेला.
ए याच्याशी चम्मच काढ.
अरे दोन काढलेला राजा.
तर या काय जेवायला तुम्ही पण सगळे चला.
अजून कुठे गेला चम्मच?
टाक रे. तर या जेवाला
बस.
बघा, असा मस्त आपला मेनू आहे, एकदम भारीवाला.
एक अजून डब्बा आहे.
तर एका ताटात आम्ही दोघं दोघं जेवतोय,
हीच आहे.
हे दोघं ते दोघं. आणि ट्रेन पूर्ण खाली आहे सध्या तरी.
लागलं.
आता वापीला भरेल वाटते ट्रेन.
आता पण भरू द्या, पहिले पोट भरू द्या.
बोलो रे आपल्या सगळ्या मंडळीला जेवायला बोलो रे.
पाहुणे मंडळी.
टाकेला ब्लॉग मध्ये. तर बघा कुठं आलोय आता, गुजरातमध्ये आम्ही एंटर झाले, वापी जंक्शनला आलोय ना. आमचा काही शेकडा जात नाही. पीस रेस्ट टाइम चालू आहे पत्ते खेळून झाल्यानंतर. आणि सुरत आलंय, सुरत जंक्शन.
अरे माझी नाही आतमध्ये एकदम. अरे काय ना बाबा.
बंद ब्लॉग बंद आता. जो लास्टला हरल तो पार्टी दिला का?
चालते वाटते.
तू कॉफीला नेला मॅगडीन, मी सारते वाटतं. जिंकलो गाईज, टाली दे.
थांब थांब, नको त्याला लागलंय माझे.
मुंडे ये, उठ लवकर, भाकरवडे आणलं. होय, काय बोलायचं?
अरे जमता नाही तर काय को आता है ट्रिप पे? हाँ, ये भाकरवाडी येऊन लाया नुसतं फुकट का? ए
हे ट्रिपला नाही, खादीला आलेत, नुसतं खात बसले आल्यापासून. काय खाल्ला? चिवडा खाल्ला, जेवण खाल्ला, सारखं तोंड चालूच आहे नुसता आल्यापासून.
इकडं असतं मग. हो उठला बघ.
हे भाकरवडी खायला उठला, <laughs> कधीपासून उठत उठला नाही, कुंभकर्ण उठला भाकरवडी खायला. बघू रे जरा 4-5. आता तोंड तरी धुवू पहिले.
शहापूर पार केला.
हे लोकांना नुसते खायसाठी आलेत फिरायला.
माझ्या लक्षात आहे. ब्लॅक कलर
काय रे, फिरायला आले का खायला आले? नुसता नुसता पत्ते खेळतात खातात, पत्ते खेळतात खातात ना.
खायला.
भाकरवडी काय खाते,
हे फिरायला ट्रेन मध्ये फिरायला आलं कुठं बघ, वॉकिंगला जागा आहे का? फिरायला आलं का बोलते.
पत्ते खेळतात खातात, पत्ते खेळतात खातात.
तो काय यो तर तोचा माहित नाही.
येतो नुसतं चॅटिंग करायला आले.
तुम मुझसे प्यार करती है नहीं, सच बता.
हे घे, हे काढ, प्लेट काढ रे मध्ये.
हे झोपते उठते खाते, झोपते उठते खाते नुसता.
सकाळपासून त्यांनी जड केले.
आता झोपल खराटे पाहिला.
पोल्या वाकड्या झाल्या.
तर घेतला पोला खायला, शोरमा खायला लागले ह्यो.
हे शोरमा खाते.
हे बघा रोल बिल करून
हाँ, इनकी जो माँ है उन्होंने बनाया
शोरमाची आठवण आली का ट्रेन मध्ये?
शेंगदाणा शोरमा.
मी बोलते जिम ट्रेनर आहे, चार भाकरे आणि
शेंगदाणा और गुड़ का
कुत्र्यावानी खाते ना, बोलते जिम ट्रेनर आहे, डाएटवर आहे मी. काय बघते रे बाहेर? आता तरी स्टेशन आलाय, आम्ही उतरलोय आणि यांचा बघा काय चाललंय. आणि थंडी कशी आहे इकडं? फिट थंडी आहे ना. आणि मुंडी बदमाश. हे बघा गाडी क्रमांक 1552. <laughs> जाम टाइम थांबली रे ट्रेन. अहमदाबाद जंक्शन आहे, अहमदाबादला आलो आम्ही, अहमदाबादला आलो. हे बघा गुजरात मधील मेन स्टेशन आहे हा. आणि मोठा स्टेशन आहे भरपूर. हमको मुंडी नहीं मांगता, हमको लखन नहीं मांगता, हमको.
हमको इधर का समोसा मांगता है. समोसा समोसा देता का मला समोसा समोसा.
<laughs> आता रात्रीचं जेवण करायसाठी बसले बघा आम्ही.
ते ना बघ,
ओके ओके, खराब नाही झाली भाजी.
खराब झाले असेल तर लखनला
खराब ना.
बघ रे एकदा चेक कर.
अरे ती भाजी संपव ना त्या डब्यातली.
बघ बघ.
ठीक आहे.
ते
अरे काय काय आणले अजून?
सकाळी पण खावायचं तुला.
2 डबे भरून भाजी आणली काय? हे नाश्ताला आणले लखनला.
अरे दोन डबे आणलेले भरून.
तू जेवतो तेवढा धर रे.
दोन डबे भाजी आणलेली, ती कसली आहे?
हा सेम.
सेमच आहे.
मग आखी कापू घ्या आता आपण.
ते तुम्ही आखी खावा की आम्ही अर्धी खातो.
ठीक आहे, पिशवी हे बंद
बाबा हे काय मुंडी ओळखेवरशी आले का तू? या काय घेतले आवरा?
ओळखवलं तरी बरं.
हे बघा काय जेवायला किती घेतले बघा.
कमीच आहे तो पण.
नुसता खाद, नुसती खाद आहे पोरांची.
ही चटणी काढूया आपल्याला.
नुसतं तोंड चालूच आहे आल्यापासून.
चटणी हाताशी काढा पोटाशी.
अरे 3 चमचे दिले ना मी.
हे घे ठेव.
ओळखवलं आहे ना.
हे इथं होडकावाले बसले परत तीन जेवायला. <laughs> बाबा बाबा 4 जणांची भाजी घेतले.
हे झाकण दे. हे डब्यात झाकण कुठे?
8-8 भाकऱ्या काढ आपल्याला
आठ आठ भाकऱ्या,
या जेवायला.
आठ आठ भाकऱ्या खातान पोरं बंधू.
बंधू
अरे ही भाजी कशाला खोलली तात्पुरतं?
लाव ना झाकण.
हे काय झालं, नाका धरले.
जर्नलिस्ट.
नाक धरून बसलेत.
काय को इतना खतरे ऊपर दुपड़.
लखन जड केलं.
ये स्पायडरमॅन बनले.
थांब थांब थांब, परत परत.
ये.
लखननी बाबा जड केले सगळ्यांना भाज्या खाऊन खाऊन. तर जेवल्यावर परत बसलो आता आम्ही शेकडा खेळासाठी.
आधे घंटा रुकेगा.
लखनला वैताग देतात सगळे.
तू भाऊ आहे माझा, रात्री 2 वाजता ऊन नाही लागत.
काय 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 बोलते रे? लखन वैतागला, लखन चालला दुसरीकडे झोपायला.
त्याला कोण गेल दुसरीकडे? तो आता मारल मला.
अख्खी ट्रेनवाले वैतागलेत आम्हाला. हा कोण झोपलाय वरती? बकरीबाज. तोबडा पण नाही दिसत.
नींद आ रहा है भाई लोग, गुड नाइट. यार काढा बिडा काढू दे तर हात हात तोडून देतील माहित पडला.
तोबडा नाही दिसत तुझा.
हा?